गडहिंग्लजमध्ये आमरीन मुश्रीफ यांची कोपरा सभा. प्रभाग नऊ मध्ये राष्ट्रवादीच्या सभेला उत्स्फूर्त गर्दी. आमरीन मुश्रीफ यांची विरोधकांवर टीका आणि भावनिक आवाहन.
गडहिंग्लज नगरपालिका निवडणुकीत राजकीय वातावरण तापलं असून सर्व पक्षांनी प्रचाराची जोरदार गती पकडली आहे. याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक नऊ मधील राष्ट्रवादी शरद पवार गट उमेदवार गुंडू पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित कोपरा सभेत आमरीन मुश्रीफ यांनी प्रभावी भाषण करत विरोधकांवर टीका केली, तसंच मतदारांना भावनिक आवाहन केलं. यावेळी बोलताना त्यांनी सांगितलं की गडहिंग्लजच्या विकासासाठी राष्ट्रवादीनं कधीही निधी कमी पडू दिला नाही. आमदार हसन मुश्रीफ यांनी रस्ते, पाणीपुरवठा, ड्रेनेज, क्रीडा संकुल यासह विविध विकास कामांसाठी कोट्यावधींचा निधी उपलब्ध करून दिला असून भविष्यातही गडहिंग्लजच्या विकासात कोणतीही कमतरता राहणार नाही. आमरीन मुश्रीफ पुढे म्हणाल्या की नगरपालिकेच्या विकासाची गती दुपटीनं वाढवायची असेल, प्रलंबित प्रकल्पांना चालना द्यायची असेल तर सत्तेची सूत्र एका हाती द्यायला हवीत. पाणी प्रश्न, रस्ते, स्वच्छता, बंदिस्त गटार, नवी बाजारपेठ, स्ट्रीट लाईट, सांडपाणी प्रकल्प यासारख्या कामांना काही महिन्यात गती देता येईल. उमेदवार गुंडू पाटील यांच्या कामाचा गौरव करत त्यांनी नमूद केलं की कोरोना काळात त्यांनी नागरिकांपर्यंत धाव घेतली. सामाजिक उपक्रम, क्रीडा क्षेत्रातील पुढाकार, तरुणांसाठी मार्गदर्शन, महिलांसाठी विविध उपक्रम अशा सातत्यपूर्ण कामामुळे त्यांना पुन्हा एकदा निवडून द्यावं. सभेला उपस्थित नागरिकांनी घोषणाबाजी करत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रभाग नऊ मध्ये या सभेला मोठी गर्दी झाली होती. स्थानिक नेते, महिला कार्यकर्त्या, युवक आणि स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमरीन मुश्रीफ यांच्या भाषणानं राष्ट्रवादीच्या प्रचाराला चालना मिळाली असून प्रभाग नऊ मधील वातावरण अधिक रंगतदार झालंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.